शहाण्णव टक्के. तदनंतर शेख आयान अलीम, शेख आयान अलीम. शिरगिरे प्रियंका शेदिनी आहे. केंद्रात प्रथम, द्वितीय, तृतीय. केरामलू इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी आहे, शहाण्णव. तदनंतर शिरगिरे लाकडे ईश्वरी गजानन, बोंबले शालिनी दत्ता पालक यायचा आहे. तदनंतर इजमवार वैष्णवी शिवराज त्र्याण्णव टक्के वीस गुण घेऊन kundalwadiची गुणवंत ठरलेली विद्यार्थिनी इजमवार वैष्णवी. उज्जरवाड समर्थ किशन ब्याण्णव. तदनंतर शिरगिरे निकिता नागनाथ ब्याण्णव टक्के गुण घेऊन, ओमकार प्रदीप नव्वद टक्के वीस गुण घेऊन हा गुणवंत ठरलेला आहे. भंडारे सौरभ लक्ष्मण नव्वद. सय्यद रिजवान भोरे वैष्णवी शंकर एकोणनव्वद टक्के चाळीस गुण घेऊन वैष्णवी शंकर स्कूलची विद्यार्थिनी आहे. उत्तरवार शंतनू ठरलेली आहे. केरामलू साठे ओम रुपेश अठ्ठ्याऐंशी टक्के एकोणनव्वद टक्के चाळीस गुण घेऊन गुण अठ्ठ्याऐंशी टक्के साठ गुण घेऊन मिलिंद विद्यालय kundalwadiचा विद्यार्थी आहे. गुणवंत ठरलेला अशोक अठ्ठ्याऐंशी टक्के वीस गुण घेऊन साठ गुण घेऊन मिलिंद विद्यालय kundalwadiची गीता देऊन त्यांना काम करण्याचं हे. मोटावार राम गंगाधर शहाऐंशी टक्के साठ गुण केरामलू इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी गुण घेऊन केरामलू इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी गुणवंत ठरलेली आहे. शिंदे विद्यार्थ्यांचा सन्मान. धर्मुरे वैभवी परमेश्वर, अरबाज पठाण, मायली शेख निशा.